सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार जय शिवराय आपला जो लढा होता की मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या या नोंदी त्याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावेत आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा परिवारांना सुद्धा तातडीनं ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेत ती प्रक्रिया सुरू झाली सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आले तो डाटासुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे कारण ते डाटा प्रक्रिया मोठी आहे त्यामुळे तेही त्यांनी मान्य केलेलं आहे आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी जे अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागत तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांचे कुठे आता उपटलेले आहेत ते अफव यांनी आपल्याला आता ते दिलेला आहे म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या तीन या तीन हे आता झाल्या आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी काढलं आहे याच्यावरती तीन घंटे चर्चा आपल्या मुंबई हायकोर्टाची सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जण यांनी शब्दांना शब्दाची शब्दना शब्दाची खात्री केलेली आणि त्यानंतरच आपण बाहेर पडलेलो दोन वेगळ्या वेगळ्या बैठका होत्या मंत्रिमहोदयांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले त्यामुळं आता आपली जी लढाई होती जी याच्या की की दे दे, ती याच्यासाठीच होती ती झाली याचबरोबर ही झाला तिसरा मुद्दा आंतरवालीसह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले ते तातडीनं मागे घेण्यात येते ती कारवाई आता सुरू होईल त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेल्या आहेत जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्या आहेत त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीनं द्यायचा आहे त्याच्यासाठी समितीलासुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्रसुद्धा काढले सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही आहे सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्यावरती ज्या वंशावळी जोडायच्यात पाचवा मुद्दा आहे तेही आपण शासन निर्णय घेतला आहे वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी त्याचाही शासन निर्णय झाला आहे तो पण आपण घेतला आहे आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचं जे गॅजेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला या याच्यामध्ये कसं घेता येईल कायद्याचं रूपांतर त्याचं करता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करतात जी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना होती त्याचासुद्धा स्पष्ट उल्लेख आहे पुणबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुंबी आहेत असा उल्लेख आहे तेही घेण्याचं तेही तपासण्याचे कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिलं आहे असे शिक्षणाच्या बाबतचाही दिला आहे जे चार हजार सातशे बहात्तर पूर्व डब्ल्यू एस सहावा मुद्दा सांगतोय डब्ल्यू एस ए सी बी सी आणि ई एस बी सीमधून राहिले होते तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिलं की तेही आम्ही तातडीला ते आहेत म्हणून शिक्षणाच्या बाबतच्या ओ बी सीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजालासुद्धा लागू करण्याची अंमलबाजावणी ते तर आता लगेच तातडीनं त्यासुद्धा करणार आहेत ह्याच तातडीनं अंमलबाजावत आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होतं याला सहा महिन्याची गॅरंटी असते त्याचे आत कधी पण हे करता येतं तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस आता याची याची सुद्धा मला वाटतं उद्यापासूनच व्हायला हरकत आहे उद्यापासूनच याची या सगळ्या सोयाऱ्यांची कारवाई सुरू होणार आहे तर अशा स्वरूपाचं सगळं झालं तर पंधरा मुदत असते हा ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही हां प्रसिद्ध झालं ना अगदी प्रसिद्ध झालं आहे आता उपोषणाचा भाग जाऊ द्या परंतु एक काम मोठं झालंय समाजाचं आपण प्रत्येक वेळेला असायचं की शिंदेसाहेब हे काम करू शकतील त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करत होतो मग ते पक्ष असो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध सांगतो आपण समाज म्हणून काम केले आतापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण ते कोणत्या पक्षाचा येऊ त्याला सोडलेला नाही मराठा आरक्षणाची विरोधात आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करत होतो मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतंय हे आपला लढाव होता खरा ते आपण यशस्वी केला आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते त्याच्याशी मला देणं गेलं नाही पण समाज म्हणून आपला विषय आज संपलेला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय ही उद्या येतील यांच्या आता नाही घेऊ आज आहे आपण हे पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचे आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हातानं तिथं आपण पत्र घेणार आहे तर उपस्थित सोडायचं ठीक आहे परंतु खरं हे ते पत्र या हे दोघं येतं आणखी त्यांचे काही मंत्री महोदय येणार असतील तर आपली काही हरकत नाही पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने हे उद्या त्याला आपल्याला सकाळी हे पत्र स्वीकारायचे कारण जबाबदारी त्यांनी दिले जबाबदारी त्यांची आहे आणि समाजालाही माहीत होणं गरजेचं आहे की आपलं काम झालं आहे आता आपलं शत्रू संपलं मी तुमच्या जोरावरती बोलवतो आहे कारण विरोधाचा भाग नाही जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वागतो तुम्हाला मायबाप मानलेले समाज नाही मी मुलगा म्हणून काम करतो मला शब्द देता त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवत असतो तुम्ही नाही म्हणले तर मी बोलवत नसतो त्याच्यामुळं खाली आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितले निर्णय हा वर सांगू का असं विचारून आले त्यांना सगळे पत्रसुद्धा दाखवले समाज म्हणून इथे येते सध्या समाजाची त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणले हो म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचं आहे का तुम्ही बोलावत असले तर बोलवतो कुणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी जर किंमत कमी ही करायची नाही तर बोलू नका म्हणून मी बोलवत नाही सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा होकार एका जबाबदारी म्हणून एक राज्याचे ते प्रमुख आहेत त्यांचे हाताने घेऊन मग ते उपसित वाढायचा ते भाग वेगळा आहे परंतु आपला आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झालेलं आहे सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे त्याच्यामुळे आपण आता उद्याच्याला सकाळी ज्यांनी ज्यांनी खोट्या मारल्या होत्या त्या खोट्या फिट्या सगळ्या उपटून उपटून तापटून उद्या त्याला गुलाल टाकून आपण आपल्याला आम्हाला मुंबईची ना आम्हाला आमच्यासाठी ऐका रे अरे म्हणलो पण ऐका ना तुमच्याच मनाने करायचं का आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी घ्यायची आंतरवादी प्रचंड मोठी सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार आहे आम्हाला तसं ठिकाण बघायचं दोन दोन जागावर टाकतो आम्हाला व्हायला निघालाय आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत या तारखेला विजय सभा महाराष्ट्रातल्या मराठीची